नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मॅडम, काय सांगाल, आजचा प्रचाराचा आपला शेवटचा दिवस, मावळ लोकसभा मतदारसंघातून महिलेला प्राधान्य करण्याचा ही प्रामुख्याने या 2024 साली आपल्याला संधी मिळाली, या संधीचा महिलांसाठी आपण एक काय संदेश द्याल?
जय भीम, जय शिवराय. उमेदवारी मिळण्यासाठी खूप खडतर परिस्थितीतून गेलेलो आहोत आणि बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीतून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. खरंच मनापासून बाळासाहेबांचे आभार. आणि आत्ता आम्ही खेडेपाडात, वाड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये आणि शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी फिरलेलो आहोत. स्वतः मी गेलेली आहे प्रत्येक ठिकाणी. शहरामध्ये परिस्थिती बघितली तर तिथं खाजगीकरण आहे, नंतर रस्त्यांची कामं, कचरा, नंतर गटारी, हे जे प्रकार आहेत ह्यांची खूप हालत बेकार आहे. नंतर झोपडपट्ट्यांमध्ये गेलो तर त्यांना शौचालय नाही आहेत, नंतर बाथरूमची सोय नाही आहे आणि ज्या ठिकाणी ते राहतात तिथं लाईट, पाणी याची सुद्धा सोय नाही आहे. तर नक्कीच मी हा तर बदल करणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला जी उमेदवारी एक बाळासाहेबांनी दिलेली आहे महिला म्हणून, तर त्याचा नक्कीच मी फायदा घेणार आहे. कारण मावळमधून पहिली महिला खासदार हा इतिहास घडणार आहे. त्याच्यामुळं नक्कीच मला लोकांकडून, जनतेकडून आणि वाड्यांकडून खूप प्रतिसाद आहे की ताई, नक्कीच आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि तशी ज्या भागामध्ये आम्ही पोचलो नाही आहे तिथून आम्हाला कळलं जात आहे की ताई, तुम्ही इथपर्यंत नाही आलात तरी आम्ही तुमचा प्रचार प्रसार हे सगळं चालू केलेलं आहे.
ताई, मावळ लोकसभा मतदारसंघामधून आपण पाहिलं तर श्रीरंग बारणे आहेत, संजोग वाघेरे महायुती महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारी आपल्याला मिळालेली आहे. कशा पद्धतीनं हे आव्हान आहे? आपण मतदारसंघामध्ये फिरलात, नेमकी परिस्थिती काय आहे, मतदारांचा प्रतिसाद कसा राहील?
मला कोणाबद्दल बोलायचं नाही आहे, मी माझं सांगते. माझ्या पुढे कोण आहे, पाठी कोण आहे याचा मी विचार केलेला नाही आहे. माझं जे काम आहे ते जनतेसाठी आहे आणि उमेदवारी नसताना त्याच्या अगोदरसुद्धा मी जनतेसाठी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला कुठलीच भीती नाही आहे की माझ्या पुढे श्रीरंगप्पा बारणे आहेत किंवा संजोग वाघेरे सर आहेत. माझं मी काम चालू केलेलं आहे आणि जनतेकडून मला तसा प्रतिसादसुद्धा आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.